ज्ञानराधा मल्टीस्टेट को.ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी छत्रपती संभाजीनगरातील गारखेड्यातील विभागीय कार्यालयावर शुक्रवारी सक्तवसुली संचालनालयाने छापा मारला. या सकाळी 8 वाजेला आलेल्या पथकानं महत्त्वाची कागदपत्रे जप्त केली असून पथकात 6 अधिकारी होते. दस्तऐवज, संगणक, इतर गोष्टींची तपासणी रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
ज्ञानराधा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश कुटे सध्या तुरुंगात आहे. राज्यभरात त्यांच्याविरुद्ध आर्थिक अफरातफरीचे 50 अधिक गुन्हे दाखल झाले आहेत. हजारो ठेवीदारांचे शेकडो कोटी रुपये पतसंस्थेत अडकले. अनेक दिवसांपासून बंद असलेल्या पतसंस्थेचे गेट शुक्रवारी उघडल्याचे पाहून ठेवीदारांनी धाव घेतली. नंतर त्यांना ईडीच्या छाप्याबद्दल कळले. या संदर्भातील वृत्त एका दैनिकानं आपली हेडलाईन केली. जादा व्याजदराचं आमिष दाखवून सुरेश कुटेसह संचालक मंडळाने हजारो कोटी रुपयाच्या ठेवी ज्ञानराधा पतसंस्थेत ठेवल्या. नंतर मुदत संपूनही ठेवी परत करण्यात पतसंस्था अपयशी ठरली. त्यामुळे ठेवीदारांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आतापर्यंत पतसंस्थेची 4200 कोटीची मालमत्ता जप्त करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.